बुद्धिस्मृती एकाग्रता वाढवण्यासाठी आहार कसा घ्यायचा हा एक खूप महत्वाचा पॉइंट आहे, है ना. म्हणजे आईच्या गर्भात जेव्हा आपण वाढतो ना तेव्हा वेगवेगळे भाव सांगितलेले आहेत. कोणते कोणते? मातृज, पितृज, सत्वज, सात्म्यज, आहारज आणि आत्मज, है ना. एक यातलाच एक फक्त आत्मज भाव जर सोडला ना तर हे सगळे भाव वैद्य संस्काराने बदलू शकतो, है ना. फक्त आत्मज भाव आपल्या हातात नाहीये, है ना. ते मागच्या जन्मातून प्रारब्धातून आपल्याकडे येत असतं. बरं, आता मन हे अन्नमय आहे असं छांदोग्य उपनिषदात सांगितलेलं आहे. आपलं मन जर अन्नमय असेल तर आपण काय खायला पाहिजे, कधी खायला पाहिजे, कसं खायला पाहिजे, कोणाच्या हातचं खायला पाहिजे, हे सगळ्यावर आपलं लक्ष असायला पाहिजे की नाही. बरं, समजा आजार काय याला महत्व आहे. आता आजार जेव्हा उत्पन्न होतात ना ते काय आकाशातून उत्पन्न होतात का? असा पडला आणि एखाद्यावर पडला आणि तो आजार त्याला झाला असं होतं का? आपल्या खाण्या पिण्या वागण्याच्या चुकीतूनच आजार उत्पन्न होतात की नाही? म्हणजे त्याचा फरक आपल्या शरीरावर पडतो. मग वाईट परिणाम जेव्हा आहाराचा येऊ शकतो तर आपल्या चांगल्या खाण्यापिण्यानी चांगला प्रभाव पण शरीरावर होणार आहे की नाही, हे की नाही? बरं, मग जे लोक कंटिन्यू बाहेरचं खातात, आता मी नाव घेत नाही कारण आज आपल्याला तेच खायचंय, पावभाजी, रगडा पॅटीस, भेळ पाणीपुरी रोज खाणारे मुलं आहेत, किंवा तिखट, आंबट, खारट असं खूप आवडतं है ना, चमचमीत खायला ज्यांना नेहमी आवडतं, तर त्यांचा रक्तधातू खराब होणार आहे की नाही? मग रक्त खराब झालं तर काय होणार आहे? रक्त आणि पित्ताचा आश्रयाशी संबंध आहे. पित्त खराब झालं म्हणजे पित्तधरा कला खराब होणार आहे. पुन्हा पित्तधरा कला आणि मज्जाधरा कला एकाच ठिकाणी आहे. पुन्हा मज्जाधरा कला खराब झाली म्हणजे काय होणार आहे? बुद्धिस्मृती एकाग्रता कमी होणार आहे. म्हणून खाण्याचा किती फरक पडतो, इतकं महत्व आहाराला आहे. बरं, मग आहार कोणता घ्यायचा? भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्णांनी जे सात्विक आहार सांगितलेला आहे ना तोच आहार आयुर्वेदाने पण सांगितलेला आहे. सात्विक आहार म्हणजे तुम्ही काय खाणार? साईच्या लाह्या खायच्या, मुगाचं वरण, ज्वारीचा फुलका, गव्हाचा फुलका, ज्वारीचा फुलका किंवा भाकरी करून तुम्ही खाऊ शकता. अजून काय खाणार? गाईचं दूध, गाईचं तूप, है ना, हे सगळे पदार्थ आपण खाऊ शकतो. तर सात्विक अन्न जर आपण खाल्लं ना तर त्यांनी सात्विक मन पण आपलं बनतं, है ना. आणि सात्विक अन्नानी शरीर पण चांगलं बनतं. म्हणजे एखादं भांड असेल आणि त्याला आपण तापवलं तर त्याच्या आतलं पाणी तापतं की नाही? तसंच शरीर जर तप्त झालं तर आतलं मन पण खराब होतं, है ना. म्हणून शरीर चांगलं ठेवणं हे आपल्या हातात आहे. ते चांगलं कसं ठेवणार आपण? बुरा मत देखो, बुरा मत सोचो, बुरा मत सुनो. आता हे पण आलं त्याच्यात, <laughs> बुरा मत खाओ, है ना, चौथा ऍड करा. ठीक आहे.
बरं, आता एक आपण शॉर्टमध्ये प्रोटोकॉल बघूया की बुद्धी स्मृती चांगली होण्यासाठी आपण म्हणजे चांगली प्रजा पुढची पिढी निर्माण होण्यासाठी आपण सुरुवातीपासून काय काय करायला, एक आपण समराईज करूया. सगळ्यात आधी काय करायचं? सुरुवात कुठून करायची आहे? बीजसंस्कार, व्हेरी गुड. नंतर गर्भसंस्कार, ते झाल्यावर बाळाचा जन्म झाल्यावर लेहन विधी करायला पाहिजे, गुटी द्यायला पाहिजे बाळाला, अभ्यंग व्हायला पाहिजे, काजळ लावल्या गेलं पाहिजे. काजळाचं महत्व आपण मागच्या वेळी बघितलं है ना, काजळ लावल्या गेलं पाहिजे, अजून नस्य व्हायला पाहिजे है ना. या गोष्टी मुलांना आपण करायच्याच, ठीक आहे. मग पाठांतर करताना सगळ्यात महत्वाचं काय, हे तुम्हाला पण उपयोगी पडेल की सकाळी पहाटे 3:30 ते 10 पर्यंत पाठांतर करायला पाहिजे बरं का. म्हणजे हा कफाचा काळ असतो आणि कफाच्या काळात पाठांतर खूप चांगलं होतं. तर पाठांतर हे 10 वाजेपर्यंत करायचं, त्याचं रिव्हिजन दुपारी करायचं आणि संध्याकाळी मग हे का ते का हे जे आपलं डोकं लावायचं काम असतं ना ते सगळं संध्याकाळी करायचं. समजा लिखापडीचं काही काम असेल तुम्हाला तर ते दुपारी किंवा संध्याकाळी करायचं, पहाटेच्या वेळी नाही करायचं. पहाटे फक्त पाठांतर व्हायला पाहिजे. हे पहाटे केलेलं पाठांतर आणि 20 किंवा 25 वर्षाच्या आधीचं केलेलं पाठांतर हे आयुष्यभर लक्षात राहतं. मग एकदा 25शी पुढे गेलं ना की खूपसं पाठांतर होत नाही बरं का, असं होतं. आणि 30 आणि 40 किंवा 50 पर्यंत किंवा 50च्या वरचे जे लोक असतात ना त्यांना ग्रंथाचं आकलन होत नाही असं वाग्भटात आलेलं आहे बरं का. म्हणून आपल्याकडे किती वेळ आहे, आपल्याला किती पाठांतर करायचं आहे हे तुम्ही आतापासून त्याचं कॅल्क्युलेशन करून ठेवा है ना. सूत्रस्थान तरी वाग्भटाचा पाठ पाहिजे, ठीक आहे, श्लोक. तर हे याच वयात होतं बरं का, नंतर नाही होत ते. ज्यांचं हुकली गाडी त्यांची हुकली है ना, आपण गाडी सोडायची नाही, ठीक आहे. आधीचे जे लोक होते ना त्यांच्या ग्रंथाचे ग्रंथ पाठ होते बरं का. म्हणजे आत्ताचेच आपण एक्झाम्पल घेतलं, गौरी बोरकर मॅडम आहेत, त्यांचं सूत्रस्थान वाग्भट I think पूर्ण पाठ आहेत है ना, पूर्ण पाठ आहे त्यांचे श्लोक. तर हे त्यांना शक्य आहे तर आपल्याला शक्य नाहीये का? होऊ शकतं ना शक्य, पण का आपल्याला असं वाटतं शक्य नाहीये? कारण आपण प्रयत्नच करत नाही. म्हणजे शरीराची क्षमता जशी आपण रोज थोडं थोडं व्यायाम करून आणि तो थोडं थोडं वाढवून जशी वाढवू शकतो ना, तसं मनाची ताकद पण आपण क्षमता वाढवू शकतो ना. ती कशाने वाढणार आहे? ती फक्त पाठांतरानेच वाढू शकते. पण आजकाल काय झालंय माहितीये का, एक साधं कॅल्क्युलेशन जरी करायचं असलं ना तर पटकन आपण कॅल्क्युलेटर काढतो किंवा पटकन ते काय काही विचारलं की ते पटकन ChatGPT काढतात है ना. कुठे गेली नंदिनी? म्हणजे डोकं लावायचं कामच नाही आपल्याला. तर हे डोकं लावणंच आपण कमी केलंय ना, त्याच्यामुळे आपली बुद्धीची कक्षा वाढत नाही. तर जे जे शक्य आहे ना ते सगळं आपण स्वतः करण्याचा प्रयत्न करायचा. वापरू नका असं म्हणत नाही मी, पण काहीतरी खाद्य द्या ना डोक्याला, काहीतरी काम द्या. कामच ठेवत नाहीये तर मग त्याची कॅपॅसिटी वाढणार कशी है ना. तर छोट्या छोट्या गोष्टी, छोटे छोटे कॅल्क्युलेशन आपण स्वतः करायचे, पाठांतर आपण स्वतः करायचं, काही डायग्राम्स काढायचे, त्याला लेबल करायचं, विचार करायचा. क्रिएटिव्हिटी सगळी संपत चालली आहे ते AI आणि ChatGPTमुळे, म्हणजे संपून टाकलंय बरं का. तर हे व्हायला पाहिजे, तरच आपली बुद्धीची कक्षा वाढू शकते आणि बुद्धीला निर्मलत्व येऊ शकतं आणि कॅपॅसिटी पण आपली त्यांनीच वाढू शकते. खूप मुलांना कशी सवय असते की काही झालं की हे का, हे कशाला, हे का, असं का आणि कशासाठी हे खूप प्रश्न असतात बरं का. आणि खूप चांगली गोष्ट आहे बरं का. लहान जेव्हा खूप याच्या वयाची मुलं असतात ना, तर यांनी का काही विचारलं ना की त्यांची उत्तरं समजा नाही दिले तरी एखाद्या वेळी भागू शकतं. पण टीनेजर्स जे असतात ना, तर त्यांच्या काचे उत्तरं मोठ्या लोकांनी द्यायला पाहिजे बरं का. कारण त्यांनीच त्यांची बुद्धी डेव्हलप होत असते, त्यांची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट त्यांनी होत असते. आधीच्या काळात आई घरी असायची ना, तर खूप वेळ मुलांना मिळत होता आणि सगळे उत्तरं पण मिळत होते, त्यामुळे खूप चांगली पिढी निर्माण होती. पण आता आया पण वर्किंग असतात, त्यांना पण वेळ नसतो आणि घरी त्यांना सांभाळायला जे कामवाली किंवा मेड असते तर ती कशाला उत्तरं देत बसणार ना, तिला काय गरज पण नसते आणि तिचं तेवढं IQ पण नसतं की मुलांच्या डेव्हलपमेंटसाठीचं. तर हे खूप लॅक्युना या पिढीला भोगावं लागतंय, पण काही ऑप्शन नाहीये. तर ते वेळ, क्वालिटी टाइम तरी मुलांना मिळायला पाहिजे आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे समर्पक द्यायला पाहिजे आयांनी किंवा मोठ्यांनी घरच्या जे आहे ते, म्हणजे समाधान होईपर्यंत उत्तरं मिळायला हवीत, तरच पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आणि बुद्धीचं जे व्यापकत्व आहे ते खूप चांगल्या प्रकारे.